पक्ष पंधरवाडा संपला की आता लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. आता नवरात्र म्हटलं की तरुणाईमध्ये विशेष आनंद असतो, कारण नऊ दिवस दांडिया, गरबा म्हणजे नुसती धमाल. त्यासाठी कितीतरी जय्यत तयारी केली जाते. कपडे, दागिने, चपला, बाकीच्या ॲक्सेसरीज आणि रोजचा गेटअप वेगळा, असं सगळं प्लॅनिंग ठरलेलं असतं. पण अशावेळी इतकी सगळी तयारी झालेली असताना नेमका जर तुमचा चेहराच काळवंडलेला असेल किंवा खूप पिंपल्स, टॅनिंग असं झालेलं असेल तर? म्हणूनच आता एक उपाय लगेचच करायला सुरुवात करा. बघा, नवरात्रीपर्यंत चेहरा अगदी छान, नितळ आणि सुंदर चमकदार होईल. चमकदार त्वचेसाठी आपण घरच्या घरी एक नाईट क्रीम तयार करणार आहोत. यासाठी आपल्याला खूप कोणत्या वेगवेगळ्या साहित्याची गरज नाही. आपल्या घरात सहज उपलब्ध असणाऱ्या पदार्थाचा वापर करूनच एक नाईट क्रीम तयार करायचे आहे. ते तयार करण्यासाठी आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून तांदूळ लागणार आहेत. सगळ्यात आधी तर तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर ते साध्या पाण्यामध्ये किंवा गुलाबजलमध्ये भिजत घाला. गुलाबजल वापरल्यास जास्त चांगले. तीन ते चार तास तांदूळ गुलाबजल किंवा साध्या पाण्यामध्ये भिजत घातल्यानंतर ते पाणी गाळून घ्या. आता गाळून घेतलेले पाणी जेवढे असेल तेवढेच त्यामध्ये ॲलोवेरा जेल घालावे. त्यामध्ये एक ते दीड टेबलस्पून बदाम तेल किंवा मग व्हर्जिन कोकोनट ऑइल आणि व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल घालाव्या. सगळं मिश्रण एकदा व्यवस्थित हलवून घ्यावं. जे तेव्हा क्रीमसारखं एकजीव होईल तेव्हा ते एखाद्या काचेच्या एअरटाईट डबीमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून द्या. आठ ते दहा दिवस ही क्रीम टिकते. ही क्रीम रोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्याला लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. यामुळे हळूहळू त्वचा छान मॉइश्चराईज होते, त्वचा मऊ होण्यास मदत होते, टॅनिंग, पिगमेंटेशन कमी होऊन त्वचा छान टाईट होते. त्वचेवरच्या बारीकशा सुरकुत्याही कमी होतात. काही दिवस वापरून पहा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.